एक फराळाचा पदार्थ बनवणार आहे, ते म्हणजे लाडू आणि मुख्य म्हणजे शुगर free आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओच्या टायटलवरनं तुम्हाला सगळ्यांना समजलंच असेल, आज मी एक छानशी छोटीशी रेसिपी शेअर करणार आहे. मध्यंतरी आई होती इथे, तर त्यावेळेस मी चिवड्याची रेसिपी शेअर केली होती, कारण की आता दिवाळी येते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं सुद्धा असणार, मी दिवाळीची थोडी थोडी तयारी स्टार्ट केली, म्हणजे घराचं क्लिनिंग म्हणा किंवा काही बाहेरून वस्तू विकत आणायच्या होत्या. घरामध्ये आपण नेहमीच थोडे थोडे चेंजेस करतो काही ना काही सणावाराला. दिवाळीला तर स्पेशली घर छान डेकोरेट करतो आणि रोषणाई करतो, म्हणजे लाईट्स वगैरे ते जास्तीत जास्त लावतो आणि घरामध्ये काही काही छान छान वस्तूसुद्धा घेऊन येतो. घरामध्ये थोडे चेंजेस करतो, फ्रेशनेस, एक उत्साहाचं वातावरण आणि फेस्टिव्ह वाईब्स आपण क्रिएट करतो. तर म्हणून मग त्याच सगळ्या गोष्टी चालू आहेत माझ्यासुद्धा इथे america मध्ये आणि तुम्ही पण काही आयडियाज या व्हिडिओजमधनं घेऊ शकता. सो आज मी एक फराळाचा पदार्थ बनवणार आहे, ते म्हणजे लाडू. पण हे लाडू जे आहेत ते शुगर free लाडू आहेत आणि जनरली आता आपली लाईफस्टाईल अशी आहे की साखर कमीच खायला पाहिजे सगळ्यांनीच, भलेही मग रिस्ट्रिक्शन नसले तरीसुद्धा मला असं वाटतं की सगळ्यांनी शुगर थोडी कटडाऊनच करायला पाहिजे. तर म्हणून मग मी म्हणले ही छानशी अशी रेसिपी आहे आणि ही रेसिपी तुम्ही डेली बेसिसवर पण बनवू शकता, कारण की एवढी हेल्दी आहे. माझ्या मते रोज एक तरी लाडू हा खाल्लाच पाहिजे सगळ्यांनी. तर ह्या रेसिपीसाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते काही आत्ता आहे माझ्याकडे, काही मला आणायचं आहे दुकानातून, तर म्हणजे स्टोअरमध्येच जाणार आहे आणि तुम्हाला पण सोबत घेऊन जाईनच. पण बेसिकली आता जेवढं घरात काही सामान आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रुट्स यूज करणार आहोत. पहिले तर बदाम घेतलेले आहेत छान असे, त्यानंतर काजू आहेत, हे थोडेफार अक्रोड आहेत, मला अजूनही अक्रोड आणायचे आहेत कारण की अक्रोड खाल्लेच पाहिजेत. पंपकिन सीड आहे, त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवस, ते सुद्धा आपल्याला ह्याच्यात यूज करायचं आहे. थोडीशी खसखस सुद्धा आपल्याला लागणार आहे, ती पण इथे काढलेली आहे. तीळ लागतील आपल्याला थोडेसे, तर तिळाची पण बाटली, तर थोडेसे तीळ सुद्धा लागतील. ऍक्च्युली भरपूर अजून आहेत पॅन्ट्रीमध्ये, या वरणीतले संपलेत, पण एवढे तीळ आजच्या रेसिपीसाठी आपल्याला पुरे होतील. आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे पीनट बटर किंवा आल्मंड बटर. तर माझ्याकडे आत्ता आहे आल्मंड बटर, तर ते पण मी यूज करणार आहे. मी थोडेसे चिया सीड्स पण यूज करणार आहे आणि गोड बनवण्यासाठी लाडू आपल्याला घ्यायचे आहेत थोडेसे डेट्स, म्हणजेच खजूर. तर हा ह्याच्यातलं बिया वगैरे काढलेला असा खजूर मिळतो कॉस्कोमध्ये आणि खूप जास्त गोड असतो. आणि हा जो खजूर आहे तो कॅलिफोर्नियामधलाच आहे. कधी कधी वेगवेगळ्या ठिकाणचे खजूर पण इथे इम्पोर्ट होतात. सो हे सगळं साहित्य आहे आणि जसं मी तुम्हाला म्हणलं, मला 2-3 वस्तू आणायच्या आहेत दुकानातून, म्हणजे की एकतर हे अक्रोड आणि दुसरं म्हणजे पीनट बटर. तर ह्या दोन गोष्टी घेण्यासाठी आता मी स्टोअरमध्ये चाललेली आहे. आणि एक गुड न्यूज म्हणजे की गाडी आलेली आहे परत आणि सगळं व्यवस्थित झालेलं आहे गाडीचं. सगळे पार्ट्स वगैरे इझिली अवेलेबल होत म्हणजे होतेच, ते तर आम्ही पहिलेच चेक केलं होतं आणि सगळं चेंज केलेलं आहे. एका साईडची म्हणजे काय म्हणूया, गाडीचं जे एका साईडची पूर्ण बॉडी आहे ती पूर्ण चेंज केलेली आहे आणि गाडी एकदम नव्यासारखी झालेली आहे. थोडीशी लेट मिळाली आम्हाला गाडी परत, बट मिळाली आणि I am very happy. असं वाटतं नवीनच झाल्यासारखं गाडी, कारण की आतमध्ये पण एकदम त्यांनी क्लीन वगैरे करून दिलेली आहे. आज मी मुलांना घ्यायला जायला पण हीच गाडी घेऊन जाणार आहे. चेतन ऑफिसला गेलेत आणि त्याच्यानंतर मला क्लास पण आहे मुलांचा, तर तिकडे सुद्धा दोघांना घेऊन जायचं आहे. पण त्याच्या आधी आपण जाऊया आता स्टोअरमध्ये आणि जे जे सामान मी तुम्हाला म्हणलंय ते सगळं सामान आपण घेऊन येऊया. पण आता काय झालंय की ह्या गाडीमध्ये गॉगल नाहीये, गॉगल वगैरे सगळं तर माझं दुसऱ्या गाडीत आहे. सो म्हणजे घरात पण आहे, पण आता मी घ्यायची विसरली आहे. आणि सध्या कसं होतं माहितीये का की दिवसभर खूप ऊन आहे आणि थोडी संध्याकाळ झाली 4:30-5 असे की एवढं थंड होतंय. सो टेम्परेचरमध्ये खूप जास्त फरक पडतोय आणि सकाळी एकदम गरम आणि संध्याकाळी एकदम गार असं होतंय. Thank you. इथे मी नट्सच्या सेक्शनमध्ये आली आहे, पण मला जे हवेत ते नाहीच आहेत, सगळे फ्लेवर्स आहेत. मला फ्लेवरवाले नको आहेत, कारण की इथे तुम्ही बघितलं तर वेगवेगळे आहेत, स्मोर्स, ट्रफल संडे आणि वेगवेगळ्या टाईपचे आहेत. इथे फक्त काजू आणि बदाम आहेत जे की प्लेन आहेत, बट तसं बघायला गेलं तर मला पाहिजे ते नाही आहेत. हे काय बार्बेक्यू पिकन्स आहेत, नाहीच आहेत मला जे हवेत ते. सो दुसरीकडे बघावं लागेल मला आता. हा एक वेगळा सेक्शन आहे आणि इथे मला वॉलनट्स मिळालेत ॲटलिस्ट. सो हे चांगले वाटतात मला वॉलनट्स, तर हे एक घेते मी.
इथे आहे पीनट बटर. हे वाला चांगलं वाटतंय मला, organic crunchy peanut butter spread. I think हेच बेस्ट आहे, कारण की मला एकदम पण म्हणजे पेस्ट नको आहे, थोडंसं क्रंची असावं, तर हे घेते मी. सगळ्या गोष्टी मिळाल्या, फक्त मला हे सापडलं नाही, भोपळ्याच्या बिया, तर पंपकिन सीड्स मिळाल्या नाहीत. म्हणजे असतीलच दुकानात कुठेतरी, पण बऱ्याच शोधल्या शोधल्या मला सॉल्टेड मिळाल्या, पण मला सॉल्टेड नको होत्या, साध्या सिंपल पाहिजे होत्या, तर त्या काही मिळाल्या नाहीत मला. आणि या दुकानात कधी आम्ही नट्स घेतच नाही, त्यामुळं मला इथे माहिती नव्हतं की एक्झॅक्टली कुठे काय गोष्टी मिळतात, तर मग खूप फिरावं लागलं, वेळ भरपूर गेला. नेहमी आम्ही जसं म्हणलं मी घरीच की कॉस्कोमधनं सगळे नट्स वगैरे घेतो, कारण की तिथे प्रीमियम क्वालिटीचे मिळतात. पण तिथे आता जायला जमणार नाही, ते जरा लांब आहे, तर म्हणलं जवळच्या जवळ इथूनच घेऊन येऊ. जाऊया आता घरी आणि रेसिपी स्टार्ट करूया. मी घरी आलेली आहे, सगळं सामान एकत्र करून ठेवलेलंच आहे, तुम्ही बघितलंच. तर आता आपल्याला काय करायचं आहे की वन बाय वन सगळे जे नट्स आहेत ते मस्त रोस्ट करून घ्यायचे आहेत. जास्त नाही, थोडेसेच, पण सगळे एकदम करायचे नाहीत, वन बाय वन करायचे. त्यात आधी मी बदाम जे आहेत ते भाजून घेणार आहे. दुकानामध्ये एवढ्या वेगवेगळ्या टाईपचे नट्स होते, म्हणजे पिकान्स वगैरे पण होते, पण ते मी जनरली ह्याच्यामध्ये यूज नाही करत म्हणून घेतले नाहीत. पण तुम्हाला जर का ते आवडत असतील वेगवेगळे नट्स तर तुम्ही ते पण यूज करू शकता, आणि मनुका वगैरे ते पण तुम्ही यूज करू शकता. बेसिकली वन बाय वन सगळे नट्स एकदा का तुम्ही भाजून घेतले की साईडला काढून ठेवायचे, पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत आपल्याला, आणि मग त्यानंतर आपल्याला ते मिक्सरमधनं काढायचे आहेत. तर तशी पुढची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पण आपल्याला डेट्स म्हणजे खजूर रोस्ट नाही करायचे आहेत. कोणी कोणी तुपामध्ये रोस्ट करून घेतं, पण त्याच्याने खूप जास्त ते चिकट होतं, तर त्यामुळं नुसते जसे आहेत तसेच आपल्याला डेट्स यूज करायचे आहेत. साईडला काढलेले सगळे ड्रायफ्रुट्स मी भाजून घेतलेले आहेत आणि आता हे थंड होऊ द्यायचे. पण आपल्याला थोडेसे तीळ आणि थोडेसे खसखस सुद्धा भाजून घ्यायचे आहे. सो पहिल्यांदा मी थोडे तीळ भाजून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ह्याच्यामध्ये ऍड करू शकता. पण आता थंडीचे दिवस चालू होणार आहेत आणि थंडीमध्ये कधी पण तीळ खाल्लेले चांगले, सो म्हणून मग मी थोडेसे तीळ भाजून घेते. आता भाजून घेते खसखस. आणि मी सांगायची राहून गेले की ही रेसिपी कोणाची आहे, तर ही रेसिपी मला आता आईने शिकवली जेव्हा ती इथे आली होती, पण तेव्हा आम्हाला फिल्म करायला जमलं नाही कारण की खूपच घाई गडबडीत केली होती तिने. पण मी म्हणलं की तू मला आता शिकव आणि मग नंतर मी सगळ्यांबरोबर शेअर करेन. सो बेसिकली ही रेसिपी मला आईने सांगितलेली आहे. इथे पूर्ण आता तयारी झाली असं म्हणू शकतो. इथे सगळे नट्स भाजून ठेवलेले आहेत. इथे आहे फ्लॅक्स सीड्स, त्यानंतर इथे तीळ आहेत पांढरे, त्यानंतर इथे खसखस आहे. हे जे आहेत ते चिया सीड्स आहेत, ते मी तसेच यूज करणार आहे, चांगले लागतात तसेच सुद्धा. त्यानंतर हे जे आहे ते पीनट बटर आहे, डेट्स. हे थंड होऊ दे. मी आता चाललेली आहे मुलांना आणायला, घेऊन येणार, त्यांचं आवरणार, नंतर त्यांना क्लासला घेऊन जाणार आणि मग घरी आल्यानंतर मी ही जी रेसिपी आहे ती कंटिन्यू करणार आहे आणि तोपर्यंत हे थंड पण होऊन जाईल सगळं. काल मी म्हणाले होते की मुलांना क्लासला घेऊन जाते आणि घरी आल्यावरती मग पुढची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. पण काल घरी आलो आम्ही आणि त्यानंतर मुलं खूप थकली होती आणि काय झालं की तोपर्यंत खाण्यापिण्याची वेळ झाली होती, म्हणजे डिनरचीच. तर मग मी त्यांच्यासाठी पटकन डिनर बनवलं आणि मग असं करत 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 खूपच उशीर होऊन गेला. मग मी म्हणलं आता रेसिपी जी आहे ते उद्या कंटिन्यू करते. तर मग आज आता मी ती रेसिपी कंटिन्यू करणार आहे. काल तुम्ही बघितलंच मी सगळं भाजून वगैरे ठेवलं होतं, तर मग डब्यामध्ये भरून ठेवल्या सगळे नट्स वगैरे आणि ड्रायफ्रुट्स वगैरे. आणि आज आता पुढची रेसिपी शेअर करेन. आणि आज सकाळी सकाळीच मी माझं आवरून घेतलेलं आहे कारण की मला बाहेर जायचं आहे थोडंसं. हा माझ्याकडे एक मिक्सर आहे, म्हणजे आपला जो नेहमीचा मिक्सर असतो त्याच्यातनं जर का काढलं, हे बारीक केलं तर पूर्ण त्याची पावडर बनते. आपल्याला पावडर नाही करायची, तर आपल्याला नुसतं थोडंसं चॉप करून घ्यायचे आहेत सगळे नट्स. तर मी स्टेप बाय स्टेप सगळे नट्स आता जे आहेत ते चॉप करून घेणार आहे. जवस जे आहे ते या म्हणजे जो मोठा मिक्सर आहे त्याच्यातून निघणार नाही, म्हणून मग या आपल्या नेहमीच्या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी जवस थोडेसे वाटून घेणार आहे. अगदी पूड नाही करणार, पण ह्याच्यामध्ये ते होणारच नाही, मग मला या मिक्सरमध्ये करावं लागणार आहे. इथे जवस बारीक करून घेतलेलं आहे, तीळ असे थोडे थोडके बारीक करून घेतलेले आहेत, ते पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. इथे आता मी ह्याच्यामध्ये चिया सीड्स ॲड करून घेते. खसखस ऑलरेडी घालून घेतलेली आहे ह्याच्यामध्ये. चिया सीड तुम्हाला आवडतील तसे छान लागतात, एकदम क्रंची क्रंची मध्ये मध्ये आम्हाला आवडतात.
पीनट बटर ॲड करते. तर आता एवढं पीनट बटर ॲड करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे छान सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. लाडू जर का जास्त ड्राय वाटत असेल तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये पीनट बटर पण ॲड करू शकता किंवा मग थोडेसे अजून खजूर पण ॲड करू शकता. सो लाडू वळले जातील एवढं पीठ हे चेक केलेलं आहे, म्हणजे बरोबर झालंय का. आणि असे छोटे छोटेच लाडू करणार आहे, कारण की भरपूर सारे ह्याच्यामध्ये म्हणजे बघायला गेलं तर फक्त ड्रायफ्रुट्सच आहेत आणि एकदम हेल्दी आहेत. रोज एवढा एक लाडू खाल्ला तरी पण सगळे न्यूट्रिशन्स वगैरे मिळणार. So very healthy recipe. Ladoo ready झालेले आहेत आणि सरप्राइझिंगली सगळे लाडू एकसारखे झालेले आहेत. मी नेहमी शेअर करते, मला लाडू वगैरे बनवण्याची एवढी सवय नाही आहे, तर त्यामुळं लाडूचा शेप देणं वगैरे, जसं आपण मोदक वगैरे एकदम ऑकेजनली बनवतो, सेम तसंच इथे घरी मी लाडू वगैरे ऑकेजनलीच बनवते. पण ह्यावेळेसचे जे हे लाडू आहेत ते खूपच सुंदर झालेले आहेत. हे बघा असे दिसतात आणि दिवाळीसाठी फर्स्ट फराळाचा पदार्थ तयार झालेला आहे असं मी म्हणेन. आता तसं बघायला गेलं तर पारंपरिक पदार्थ असतात जे की आपण बनवतोच, म्हणजे चकली म्हणा, करंजी, शंकरपाळे, त्यानंतर बेसनचे लाडू, रव्याचे लाडू, असे खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतो आपण घरी. पण ह्यावेळेस मी ठरवलंय की इतर कुठले लाडू न बनवता मी यावेळेस हेच लाडू फराळाचे म्हणून ठेवेन. आणि चांगले पण आहेत, हेल्दी पण आहेत, एनर्जी पण खूप मिळते त्याच्यातून आणि न्यूट्रिशियस आहेत. सो म्हटलं की why not, म्हणून या लाडूची रेसिपी खास तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेली आहे आणि मुख्य म्हणजे शुगर free आहेत. तर कशी वाटली ही लाडूची रेसिपी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.